गोंडवानातील सगळ्यांना पुनश्च एकदा जय सेवा। बंधूंनो, मागील आपण दोन व्हिडिओमध्ये पाहिलं की खोडे खोडवान कोण आहेत आणि वाघदेव कोण आहेत, त्यांना आपण का पूजत आहोत त्याचं विशिष्ट कारण आणि थोडक्यात कारण आपण सांगितलं होतं. या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूया नागदेवाविषयी. तर गोंडवानातील कोया धर्मामध्ये ज्या सगा समुदायामध्ये ज्या आदिवासी जमाती आहेत त्या जमातीमध्ये नागशक्तीला पूजण्याची प्रथा, नागशक्तीला पूजण्याची मान्यता ही अतूट प्रमाणात आहे. ही नागशक्तीला का पूजलं जातं? कारण ही नागशक्ती शेतीचं संरक्षण करणारी शक्ती आहे आणि पर्यावरणाचं संतुलन ठेवण्यासाठी नागशक्तीला अनन्य महत्त्व दिलेलं आहे. ह्या नागशक्तीची पूजा, ह्या नागशक्तीची गोंगो, या नागदेवाची पूजा नागपंचमीला न चुकता आपल्या पेनठाण्यावरती आदिवासी गोवारी जमात मूठपूजेच्या साहाय्यानं किंवा जर एखादी पूर्वज मृत्युमुखी पडलं असेल तर त्याला पेन कारण करून उतरवल्या गेलं आणि त्याला देवामध्ये मिसळवल्या गेलं आणि त्यांच्या नागदेवाच्या रू प्रतीकात त्या पूर्वजांना पूजण्याची प्रथा, मूठपूजेच्या साहाय्यानं पूजण्याची प्रथा आपल्या जमातीमध्ये आहे. तर बऱ्याच ठिकाणी जे उतरण केलेले जे पूर्वज आहेत त्यांना एक मानोलीच्या प्रतीकामध्ये मानोली बनवून त्यांना देवघरावरती पेंठाण्यावरती पूजण्याचं पूज नागशक्ती अर्थात भुजंग हे शंभूशेख यांचं खूप भक्त आहेत. कारण असा जो समज आहे हा समज कोयावंशीय बांधवांचा आहे. कारण हे शंभूशेख आहेत, हे शंभूशेख हे पंचखंडाचा राजा, या पंचखंडाचा राजा अर्थात या पंचखंडाचा राजा अर्थात त्यांना जे शंभूशेख म्हटलं गेलं होतं, या शंभूशेखाच्या मार्गदर्शनाखाली कोयावंशीय धर्मगुरू पांदीपारी कुपारलिंगो यांनी अनेक अशा सुविधा, सोयी सुविधा, नियम, संस्कृती या प्राचीन काळामध्ये तयार केलेल्या आहेत. सगळ्या समुदायाची स्थापना केलेली आहे. त्यांची विवाह व्यवस्था ही विषम गोत्रामध्ये करण्यासाठी काय काय करावं लागलं त्या प्राचीन काळामध्ये संपूर्ण अशा बाबी पाहंदीपारी कुपारलिंगोनी केल्या. ते शंभूशेख त्यांच्या गळ्यातील शोभेची वस्तू, त्यांच्या गळ्याला शोभणारी वस्तू म्हणून भुजंग हे आहेत अशी मान्यता कोयावंशी आदिवासी जमातीमध्ये सुद्धा आहे. गोवारी जमातीमध्ये सुद्धा गोवारी जमातीमध्ये सुद्धा या नागशक्तीला, नागदेवाला पूजण्याचं अनन्याचं महत्त्व आहे. गोवारी जमातीमध्ये नागपंचमीला या देवाची पूजा केली जाते. हे नागशक्तीला जर एखादी ही नागशक्ती जर एखाद्या व्यक्तीला चावलं, त्याच्या शरीरामध्ये विष गेलं, तर हे विष उतरवण्याचं कार्य गोवारी जमातीमध्ये जे विशिष्ट लोक आहेत ते विशिष्ट लोक करतात, त्याला नागमोती असे म्हणतात. या नागमोतीच्या अंगामध्ये विशिष्ट असे गुण आहेत, विशिष्ट अशी विद्या आहे, विशिष्ट अशा मंत्रोपचाराच्या साह्यानं त्या चावा घेतलेल्या व्यक्तीच्या शरीरामध्ये जे विष गेलेलं आहे ते विष उतरवण्याचं काम हे नागमोती करतात. त्या जेव्हा हे नागमोती मंत्रोपचाराच्या साह्यानं किंवा विशिष्ट असे गाणी म्हणतात, त्या गाणी म्हण म्हणून त्यांचं विष उतरवण्याचा प्रयत्न करतात. त्या मंत्रोपचाराला, त्या गाण्यांना असे बाऱ्या असे म्हणतात की विशिष्ट अशा बाऱ्या, त्या विशिष्ट अशा बाऱ्या म्हणून त्या बाऱ्यामध्ये मान्यता अशी आहे की त्या बाऱ्यामध्ये कुणाला तरी आवाहन, कुठल्या तरी शक्तीला आवाहन केलं जातं आणि ते शक्तीला आवाहन करून बाऱ्याच्या माध्यमातून ते विष उतरवण्याचं कार्य. तर जे नागमोती असतील ते नागमोती नागपंचमीला हे उपवास पकडतात आणि उपवास सोडायच्या आधी जो नागशक्तीचा पेंढाणा आहे ते पेंढाण्यावरती शेण आणि मातीनं सारवतात. सारवून झाल्यानंतर त्या ठिकाणी ते अन्न खातात, जेवण करतात. कुठलीही पत्राड न टाकता सारवल्या ठिकाणीच, सारवलेल्या शेणामातीनं सारवलेल्या जागेवरच अन्न टाकतात, भात भाजी वरण जे काही असेल ते, आणि त्या ठिकाणी ते जेवण करून आपली उपास सोडतात. अशा पद्धतीनं नागमोती यांचं हे महत्त्वाचं कारण नागपूजेमध्ये. त्याच पद्धतीनं प्राचीन काळामध्ये आदिवासी गोवारी जमात ही दऱ्याखोऱ्यात राहायची, जंगलामध्ये वास्तव्य करायची आणि ही जमातीमध्ये त्यांची जी घरांची रचना होती हे पक्के घरं नव्हते, झोपडीमध्ये राहायचं ना. अशा वेळेस ती नागशक्ती आपल्या समुदायातील, आपल्या जमातीतील इतर बांधवांना कुणालाच हानी पोहोचवू नये म्हणून या नागशक्तीची पूजा या जंगलामध्ये सुद्धा केली जातं. त्याच पद्धतीनं घराच्या देवाऱ्यावरती मूठ पूजेचे साहाय्यानं सुद्धा ही पूजा केली जातं. तर अशा पद्धतीने या नागशक्तीला विशिष्ट असं महत्त्व आहे आणि ही नागशक्ती आपल्या शेतामध्ये जे पिकं लावतो आपण त्या पिकांना लागलेली किडे जी आहेत जे शेतपिकाला हानी पोहोचवणारे किडे जे आहेत, ते जंत जे आहेत, त्यांना नागशक्ती खाऊन घेतो आणि त्याच्यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये शेतपीक हे नष्ट होण्यापासून वाचतात. म्हणून विशिष्ट प्रकारची शेतीचं संरक्षण करणारी नागशक्ती म्हणून या नागदेवाला आपल्या जमातीमध्ये पूजण्याचं मान्यता आपल्या जमातीमध्ये आहे. या व्यतिरिक्त जर आपल्याकडे कुठल्याही पद्धतीची जर चांगल्या पद्धतीची जर माहिती असेल तर आम्हाला नक्की कळवा, कारण आम्ही इतर आपल्या समाज बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करू. जय सेवा।